नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज रविवारसुद्धा आहे आणि सकाळचे 7 वाजून गेले. तर थोडंसं काम आवरले, अजून थोडंसं बाकी, थोडंसं तुम्हाला अंधुक दिसत असेल, थोडंसं जरा लाईटीचा प्रॉब्लेम आहे, लाईट थोडीशी कमी झालेली आहे, त्याच्यामुळं थोडंसं जरा अंधुक दिसतंय. तर म्हणलं चला सकाळी सकाळी असं थोडंसं बसून बोलूया, कारण स्वयंपाक करताना काय होतं, मला काय बोलायला जमत नाही डिटेलमध्ये. आणि मग मी काय करते, वाईसवरच घेते सगळं पुढचं रेसिपी वगैरे काय बनवली तर. मग म्हणून आधीच थोडंसं बोलते डायरेक्ट आणि नंतर मग वाईसवर असते, कारण बाहेरचा पण खूप आवाज येतो ना. इथं कसं विमानतळ जवळ आहे, त्याच्यामुळं आवाज भरपूर येतो. बाहेर जर गॅलरीत गेलं ना तर पूर्ण जवळून असं विमान गेलेलं दिसतं. कधीतरी तुम्हाला मी दाखवीन ते, कारण घरातून नाही दिसत पण बाहेर गेल्यावर दिसतं. वरती टॅरेसवर गेल्यावर पण दिसतं, कारण इथं जवळच आहे, 2 ते 3 किलोमीटर अंतरावरच आम्हाला विमानतळ आहे नवी मुंबईचं. तर चला मग रा व्हिडिओमध्ये आणि थोडंसं ते पण बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला सकाळ सकाळ काय आहे ते थोडंसं. आणि नाश्ता वगैरे अजून बनवायचा आहे, पेशंटचा नाश्ता वगैरे झालेला आहे, मिस्टरांना पण थोडंसं खारी वगैरे त्यांना दोघांना दिली आणि आमचं अजून बाकी आहे. तर असं सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे दिवसभर काय काय ते. चला रा व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहत जा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, लाईकसुद्धा करीत जात जा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पूर्ण पण व्हिडिओ पाहत जा. तर राहा आता व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी असं मस्त कवळवून आलेलं आहे इथं. हे कपडे आमचे कालचेच आहेत, अजून काढलेले नाही. तर काल उशीर झाला होता कपडे धुवायला, त्याच्यामुळं म्हणलं सुकू द्या आता निवांत. इथं काय वरती पत्रे असल्यामुळं काही टेन्शन नाही कपडे वगैरे काढायचं. तर म्हणलं चला राहू द्या, जेव्हा लागतील तेव्हा मग काढूया. आणि आवाज येत असेल तुम्हाला, आमचे ते एअरपोर्ट आहे जवळच, तर इथूनच जवळवरूनच विमान जातं, तर पूर्ण आवाज येतो विमानाचा. तर इथून जवळजवळ 5-6 किलोमीटरसुद्धा नसेल आम्ही राहतो तिथून एअरपोर्ट. त्याच्यानंतर मग इकडं पण असं आवाज भरपूर येतो, विमान चाललं ना तर भरपूर आवाज येतो, असं वाटतं इथून जवळूनच चाललं आहे का काय खालीहून, एवढा आवाज मोठा येतो, कारण जवळ आहे ना त्याच्यामुळं. मग आता इथं एअरपोर्ट आमच्या एकदम रस्त्याच्या पलीकडूनच आहे, आम्ही रस्त्याच्या कडेलाच राहायला येतो. तर असं सकाळी सकाळचं वातावरण थोडंसं ऊन पडलेलं आहे मस्त, आमच्या सदाफुलीला पण फुलं आले. तर असं होतं सकाळचं वातावरण. इडलीच्या भांड्यामध्ये ना, इडली पात्रामध्ये मी पूर्ण तेल लावून घेतलं आणि पिठामध्ये मीठ टाकून थोडासा सोडा टाकला खायचा आणि मस्त इडल्या लावून घेतल्या होत्या. तर आता इथं चटणी पण बनवून ठेवलेली आहे, त्याच्यानंतर सांबार पण बनवले. तर आता पहा कसं करते ती, सगळं डिटेल रेसिपी काय टाकत नाही मी, याच्या आधी मी टाकलेली रेसिपी, तुम्हाला पाहिजे असेल तर इडली सांबार चटणी सगळी रेसिपी आहे मोठ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन पाहू शकता.
तर आज मी बनवणार आहे परत इडली सांबार चटणी, कारण रविवार आहे, रविवारचा सगळ्यांनाच नाश्ता करायचा आहे. तर म्हटलं चला आज पण थोडीशी बनवूया, कारण जास्त पीठ असल्यामुळं मग पीठ तर पाहिलंच असेल तुम्ही, मस्त फुललेलं आहे. त्याच्यानंतर डाळ वगैरे मी इथं शिजवून घेतली, परत एक शेवग्याची शेंग, बटाटा हे सगळं वेगवेगळं शिजवून घेतले. तर आता मला सांबार फोडणी टाकायचं आहे सकाळी सकाळी. म्हणलं चला आज सकाळीच नाश्ता करूया. काल थोडासा उशीर झाला होता, तर काल काय जास्त कोणी खाल्लं नाही, त्याच्यामुळे मी थोडंच केलं होतं. तर मस्त सांबार इथं मी फोडणीला टाकते. तर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, एक वांग, त्याच्यानंतर इथं तेजपत्ता पण फोडणीला टाकलेला आहे. आलं लसणाची पेस्ट टाकली, चांगलं परतून घेते. वांगं मी लगेचच कच्चंच टाकलेलं आहे, शिजलेलं नाही, म्हणजे काय होईल फोडणीमध्ये चांगलं परतलं जाईल. तर आता हा सगळा मसाला मी सांबारचा परतून घेते. त्याच्यानंतर इथं सांबार मसाला साईडला ठेवलेला होता, तो पण मी टाकून घेते. थोडासा घरातला घरगुती मसाला तो पण टाकते. आणि इथं डाळ शिजवून ठेवली साईडला, तोपर्यंत इकडं इडल्या मस्त फुललेल्या आहेत. तर आता ह्या थंड झाल्याच्यानंतर मी काढून घेणार आहे. सांबारसुद्धा इकडं आता तयार झाले मस्त फोडणी दिल्याच्यानंतर. तर आता दिवसभर म्हणजे सगळ्यांना नाश्ता करायचं म्हटलं तर सगळ्यांना जास्त लागतं, त्याच्यामुळे मी बऱ्यापैकी केलेलं आहे. तर आता दुसरंसुद्धा भांडं मी इकडं लावून घेतलं आहे. तर अशा बऱ्याचशा इडल्या मी बनवल्या होत्या. म्हटलं सगळे पोटभर खातील आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरात बनवलेलं खूप चांगलं, कारण आपल्याला माहीत असतं आपण कसं बनवलं आहे, स्वच्छता वगैरे कशी केली. तर सगळा पसारा झाला खाऊन पिऊन, तर भांड्याचा एवढा पसारा पडला होता तो पण सगळं किचन क्लीन करून घेतलं. कपडे वगैरे मला अजून धुवायचे होते. तर असं करता करता मला दुपारचे 3 वाजले. त्याच्यानंतर मग आता इथं पाण्याचा माठ भरून ठेवला, सगळं किचन पूर्ण भांडे घासून घेतले, इडलीचं पात्र वगैरे सगळं क्लीन केलं आणि साईडला सुकवायला ठेवलेले. तर आता दुपारचं वेळ होती, तर जवळजवळ 4 वाजले होते. तर म्हटलं चला मस्त एक ऑर्डर आलेली आहे, तर 1 किलोची ड्रायफ्रूट लाडूची. तर हे साहित्य मी त्या दिवशीच आणलं होतं, खजूर, त्याच्यानंतर सगळे ड्रायफ्रूट आणलेले आहेत. तर याच्यामध्ये मला हिरवी बी भोपळ्याची काय मिळाली नाही, तर मी हीच टाकलेली आहे. तर मस्त असं आता इथं मी सगळं एकत्र केलं आहे आणि कट करून घेऊन असं मस्त खजूर वगैरे बारीक घेतली मिश्रण करून आणि आता याचे छानपैकी लाडू बनवणार आहे. तर हे 1 किलोचं प्रमाण आहे सगळं. तर आता हे बरोबर 1 किलो, एखादा अर्धा जास्त होतो, नाही तर बरोबर 1 किलोचं प्रमाण चालू आहे. तर आज संध्याकाळी हे मला द्यायचे आहेत 7 वाजता, त्याच्यामुळं म्हणलं चला आता हे पण काम आवरून घेऊया. तर मस्त असे लाडू छान येते, तर खायला पण खूप सुंदर लागते. तर हिरवी बी काय मला मिळाली नव्हती भोपळ्याची, तर मग मी काय केलं परत इथून जवळच्या किराणा दुकानामधून थोडीशी आणायला लावली 50 ग्रॅम, तर ती पण टाकली, मस्त खसखस वगैरे टाकून छान लाडू बनवले. त्याच्यानंतर आता लाडू बनवून झाले, पण पॅकिंग करायचं आहे, तर पॅकिंगसाठी मला मदतीला वैष्णवी लागते, कारण तिचं काम 6 वाजता संपतं. मग ती 6 वाजता मला इथं पॅकिंगसाठी पेपर कट करून देत आहे. तर हा पेपरमध्ये पॅक करून आम्ही ऑर्डरचे लाडू देत आहेत. तर मस्त आता इथं मी ती करून देते मला कटिंग पेपरची आणि मी लाडू बनवून ठेवलेले आहेत, तर मी पॅक करून घेते. तर अशी होती आमची ऑर्डर लाडूची आणि जर कुणाला पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला मग चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. लाडू पण कसे वाटले ते पण सांगा. परत आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.